वारणा व्हॅली पब्लिक स्कूल A N S अकॅडमी शासकीय ग्रेड परीक्षेचा शंभर टक्के निकाल. माहे सप्टेंबरमध्ये पार पडलेल्या शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. या एलिमेंटरी व इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षेमध्ये A A N S academy Warna Valley Public School Ambap विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागला.
एलिमेंटरी ड्रॉइंग परीक्षेमध्ये केतन माने, प्रज्वल नातू, राजवीर निंबाळकर, रुपेश यादव, शंतनू शेलार यांना ए श्रेणी तर तब्बल चौदा विद्यार्थ्यांना बी श्रेणी प्राप्त झाली. त्याचबरोबर इंटरमिडिएट परीक्षा निकाल शंभर टक्के लागला असून सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट यश संपादन केलं. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना कला शिक्षक अतुल सुतार यांचं मार्गदर्शन मिळालं, तर व्यवस्थापक निलेश लंबे, अजिंक्य पाटील, समीर शेट्टे आणि शामराव पाटील यांचं प्रोत्साहन मिळालं. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.